Pramila Funde या चॅनलमध्ये तुमच्या असं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखा, समृद्ध आणि आरोग्यदायक जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. चला, आता सकाळ सकाळ मस्त असा व्हिडिओ चालू केलेला आहे. आता सकाळचे 9:30 वाजले, तर म्हणलं आता आंघोळ वगैरे सगळी झाली, मुलांची पण झाली. आता छान असा नाश्ता बनवायचा आहे. तनिष्का.
काय?
इकडे या ग. आज उद्या आमची तनिष्का अशी गावाला जाणार आहे ना?
हो.
सुट्ट्या कधी लागल्या?
25 तारखेपासून.
25 तारखेपासून आमच्या तनिष्काला सुट्ट्या लागल्या शाळेला. आता गावाला जायची आमची तनिष्का. कोण यायचंय का न्यायला?
तात्या.
तात्या म्हणजे आमचे वडील यायचेत न्यायला तनिष्काला. मग आमची तनिष्का गावाला जाणार सुट्ट्याला, मस्त विहिरीत पोहायला जाईन. मग गावाला गेलो आकाश व्हिडिओ काढशील का?
हो, काढेन.
मग आमची तनिष्का गावाला गेली ना, मस्त अक्काला पण दाखवून आणि अक्का काय करते काय नाही, थोडासा घडे थोडा मिनिटाचा असा व्हिडिओ काढा.
हो हो.
गेल्यावर.
हो.
म्हणजे अक्काला सगळे मिस करतात, बोलत्यात.
हो.
अक्का काय करते काय नाही, आहे का नाही?
हो.
चला मग, आज मस्त नाश्ता बनवायचा आहे. चला जाऊ किचनकडं आता, आहे का नाही?
हो.
चहा पिली का?
पेले.
पिली होय.
हो.
चला, तनिष्का गेल्या आम्हाला करमायचं नाही गावाला गेल्या, आहे का नाही?
हो.
तिला लय जायला लय घाबरी झाली, जायचंय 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 गावाला. रोज फोन करते, आहे का नाही?
हो.
ये न्यायला, ये न्यायला. आता पार कधी जूनमध्येच येते ना?
हो.
ही शाळा भरल्यावर.
हो.
हा ना, चालते. चला मग, जायचं किचनकडं आता.
हो.
चला.
काहीतरी नवीन असं मुलांना एक आगळं वेगळं केलं ना, मग मुलं आपल्या आवडीने काहीतरी अशी खात्यात. मुलांच्या पोटात छान अशा भाज्या पण जातात. आता बघू शकता, साधी आणि सोपी पद्धत आहे, लई अवघड पण नाही आहे ही. आता चांगला आपण बटाटा कुस्करून घ्यायचा, त्याच्यात आपली हिरवी मिरची, शिमला मिरची, कोथिंबीर, लाल तिखट, थोडंसं हळद आणि थोडीशी धना जिरा पावडर टाकली मी त्यात. आता हे चांगले आणि त्यात आपलं कॉर्नफ्लोअर टाकून घेतले, ते सगळं मिक्स करून घ्यायचे छान असे गोळे बनवून. जर बघू शकता, असे सगळे गोळे बनवून घेतलेत मी. इथं चीज घेतलं, चीज क्यूब. तुम्ही मोझरेला चीज पण घेऊ शकता. तर माझ्याकडे चीज होतं क्यूब. आता हे चांगलं खिसणीने मी सगळं खिसून घेते. अमूलचं घेतलं आहे, हे सगळं खिसून घेतलं आहे. आता हे तर आपण हे बॉल तयार केलेत ना, चीज बॉल. आता हे चांगले बॉल असे गोल करायचे आणि त्यात चीज टाकून स्टफिंग करायचं त्या चीजचं आणि छान असे गोळे करून असे बॉल तयार करून घ्यायचे. पूर्णाला आपण कसं करतो थोडंसं आणि चांगलं असं आतमध्येपर्यंत भरायचं आणि सगळं असं घेऊन असं गोल गोळा करायचा. दिसलं नाही पाहिजे आतमधलं, बघू शकता इथं सगळे मी आता असेच बनवून घेते. रविवार स्पेशल म्हणलं मुलांना सारखं पोहे, रवा, उपीट सारखं हे सारखंच करतो आपण, त्यामुळं म्हणलं काहीतरी वेगळं होतं घरात पण चीज, म्हणून म्हणलं आपलं बनवून मुलांना काहीतरी वेगळं खायला आवडतं. मुलांना सारखं तेच तेच नको वाटतं, काहीतरी वेगळं केलं की मुलं आवडीने खाते. तर या तुम्ही पण खायला, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चीज पोटॅटो बॉल्स खूप छान लागले खायला, तर एकदम टेस्टी लागत होते आणि सॉसबरोबर खूप छान लागत होते. इथं मी सगळं आता बनवून घेतलं आहे त्यामध्ये. आणि इथं आता ना कॉर्नफ्लोअरचं आपल्याला कोटिंग करायचं आहे, त्याच्यातनं थोडंसं पाणी हे करून पातळ करायचं आणि त्याच्यातनं असं टाकून टाकायचं. नंतर ना मग ब्रेड स्क्रममध्ये घोळवायचं चांगलं त्याला आणि चांगलं असं तेलात सोडून घ्यायचं. बघू शकता इथं खूप एकदम कोटिंग पण क्रिस्पी होतं आणि एकदम खायला पण टेस्टी लागते. तर सगळं मी टाकून घेते. छानपैकी असा व्हिडिओ बघत राहा. मस्त इथं तळून झाले, बघू शकता आपलं एकदम क्रिस्पी आणि असं ब्राऊन एकदम असा कलर पण आलेला आहे. तुम्हाला मी आता दाखवते, बघू शकता आत चीज असल्यामुळं आपले असे ते टम्म पण फुगले ते बघू शकता, एकदम क्रिस्पी झाले होते.
शुभ दुपार सगळ्यांना. हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर मस्त आता आपल्याला सांबर बनवायचा आहे छानपैकी. तुम्ही शेंगदाणे टाकलं भाजायला. आमच्या प्रमाणे असतो शनिवार, हा आहे शनिवारचा व्हिडिओ. त्यासाठी मस्त अशी मी खिचडी बनवायची प्रणवला आणि मस्त इकडे ना सांबर बनवायचं आहे. आता मी इकडं बटाट्याची साल काढून घेते. आता मस्त बटाटे चिरून घेते मी, आता साल काढले. म्हणलं सारखं उन्हाळ्याची भाजी भाकरी खाऊ वाटत आहे, म्हणलं थोडंसं म्हणलं सांबर आणि असा भात करावा दुपारचा, थोडासा छान लागतो म्हणून मस्त असं मी सांबर आणि भात बनवला. प्रणवला खिचडी अगोदर बनवून घेतली. इथं आता मी कुकरमध्ये डाळ शिजून घेतली, डाळ मुगाची, तुरीची आणि ना कांदा, टोमॅटो, शेवगा टाकून घेतलं आहे. बघत राहा व्हिडिओ छानपैकी. हा कालचा व्हिडिओ आहे शनिवारचा. आता मस्त ते साबुदाणा मी भिजून घेतला आहे, बघू शकता छान असं मोकळं. आता मी खिचडी बनवते. तुमचं झालं का नाही दुपारचं जेवण? या जेवायला सगळी. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगत जा. तुम्हाला काय काय आवडन ते पण मला सांगत जा, मी तुम्हाला बनवून दाखवत जाईन. कुठल्या भाज्या, कुठली रेसिपी तुम्हाला छान अशा आवडत असेल तर मला सांगा, मी नक्की तुम्हाला बनवून दाखवेल.
इथं मस्त आता आपली खिचडी बनवून झाली. प्रणवला पहिली खिचडी दिली, त्याला भूक लागली होती लई. मग मम्मी उरक उरक, त्याला सहन होत नाही मुलांना, पण नको धरू तर धरला होता शनिवार, पण त्याला पहिली खिचडी करून दिली. आता इथं मी मस्त सांबर बनवते, काळ्या कढईतच बनवते. इथं मस्त लसूण ठेसून घ्यायचा, थोडी जिरी मोहरी टाकून घ्यायची. इथं मी हळद टाकून घेतली थोडीशी, कढीपत्ता टाकून घेतला.
इथं काश्मीरी लाल तिखट मिरची पावडर घेतली, अशी आपण घरी घरगुती बनवलेली. आणि थोडे धना जिरा पावडर पण टाकून घेतली. आता मस्त इथं फोडणी झाली आपली आणि थोडंसं हिंग पण टाकून घेतलं, छान लागतं हिंगाने पण. आता इथं बघू शकता मस्त तडका दिला आहे, खूप छान झालं होतं. तुम्ही चिंच पण टाकू शकता शिजतानीच आपलं डाळीमध्ये, छान लागते. बघू शकता इथं मस्त असा कट आला आहे सांबरला. आणि थोडंसं वरनं मीठ टाकायचं, ले पण पातळ नाही करायचं. बघू शकता इथं मस्त असं सांबर झाले. आवडतं लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता मस्त आम्ही जेवण करतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.